ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
दिसतंय का? ठळक दिसतंय? हा, तिकडे लक्ष द्या. थांबा जरा, अजून तुम्हाला प्रॉब्लेम. काय फरक पडला? तिकडे आणि तुमचा चष्मा घालून बघा.
माझ्या चष्म्याला पण हल्ली अंधुक अंधुक दिसायला, पण ह्याच्यापेक्षा थोडंसं चांगलं दिसतं.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Gents ladies काय नाही. तुमचं मॅडम काम जेंट्सला लाजवेल असेल, इतकं मोठं काम आहे. ऑपरेशन. हे दिसतंय का?
प्लीज लक्ष द्या, वरच्या छोट्या.
आज ज्योतिर्मय फाउंडेशन सातारा यांच्या वतीने महिला दिनानिमित्त म्हणजे मोती बिंदू तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया तसेच चष्मे वाटप या पद्धतीचं नियोजन ज्योतिर्मय फाउंडेशननी महिलांसाठी खास केलेलं आहे. आपण पाहतो, महिला सर्वांसाठी काहीतरी करत असते, पण स्वतःसाठी तिला दवाखान्यात जाणं सुद्धा जमत नाही आणि नीट वाट असेल, काही बारीक सारीक जी कामं आहेत ती महिलांना करावी लागतात आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं ते दिसावं म्हणून खरं तर हे आज नेत्र शिबिर आम्ही बुधराणी हॉस्पिटल यांच्या मार्फत आम्ही इथं घेतलेलं आहे. खरं तर याचा फायदा सातारकर महिला घेतायतच, बहुत म्हणजे खूप संख्येने इथं महिला यायला लागलेल्या आहेत, तपासणी करत आहेत, ऑपरेशनसाठी नाव नोंदवत आहेत. ज्यांना चष्मे लागलेले आहेत त्यांना चष्मे मोफत बुधराणी हॉस्पिटलकडून मिळत आहेत. खरं तर ही महिलांसाठी एक चांगला उपक्रम आम्ही ज्योतिर्मय फाउंडेशनतर्फे राबवतोय. याचं खरं तर आम्हाला महिलांना फायदा होतोय, याचं खूप खरं तरी छान वाटतंय आम्हाला सगळ्यांना. नेहमीच ज्योतिर्मय फाउंडेशन सामाजिक उपक्रमामध्ये नवीन वेगवेगळ्या कल्पना घेऊन उतरत असतं, पण ही एक काळाची गरज म्हणून नेत्र तपासणी हा आज आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त घेतलेला आहे.